नमस्कार. आता मधुभाऊंना जानकी ही सुरक्षित जागी घेऊन चाललेली असते आणि त्यावेळी जानकीवर गुंड हमला करतात आणि मधुभाऊंना घेऊन पळत असतात. तेवढ्यात पाटणा अर्जुन आणि सायली येत असतात. अर्जुन आणि सायलीच्या गाडीला जानकी हात करते आणि थांबवते. अर्जुन आणि सायली थांबवतात. जानकी आतमध्ये बसते. आता गाडी पुढे चाललेली असते. जानकी रडत असते. सायली म्हणते, काय झालं जानकी, मधुभाऊ कुठे आहेत? त्यावेळी जानकी रडत रडत सांगते, मधुभाऊंना ते गुंड घेऊन गेले आहेत. त्यानंतर आता अर्जुन त्या गुंडांचा पाठलाग करतो आणि त्यांच्याशी झटापट करत असतो. त्यातला एक गुंड आता अर्जुनला मारणार, तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि अर्जुनला वाचवतो. आता ऋषिकेश आणि अर्जुन मिळून त्या गुंडांची धुलाई करत असतात. आता जानकी आणि सायली हे मधुभाऊंना घेऊन तिथनं पळून जात असतात. तेवढ्यात एक गुंड गुंड बघतो आणि तो गोळी जडतो. तो गोळी गोळी मधुभाऊंना लागणार, तेवढ्यात जानकीमध्ये येते आणि ती गोळी झेलते. ती गोळी जानकीच्या हाताला लागलेली असते. आता सगळेच जण अवाक झालेले असतात. ऋषिकेश जोरात ओरडतो, जानकी. आता इकडे जानकी कोसळत असते. तर इकडे पोलीस हे रणदिवेंच्या घरात सगळेच आलेले असतात आणि म्हणत असतात, तो ऋषिकेश कुठे आहे? तो ऋषिकेश पळालेला आहे, सगळ्या खोल्यातना शोधा त्यांना. असं ऋषिकेशला शोधण्यासाठी पोलिसांनी ऑर्डर दिलेली असते. त्यावेळी सारंग म्हणतो, काय ऋषिकेश दादा पळाला, पण तो इथे आलेला नाही. आता सौमित्रला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर आता ऋषिकेश हा जानकीला घेऊन हॉस्पिटलला चाललेला असतो. ऋषिकेश हा जानकीला हॉस्पिटलला उचलून घेऊन चाललेला असतो. तर इकडे मधुभाऊंना घेऊन अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात. अर्जुन आणि सायली म्हणतात की मधुभाऊ काही दिवस इथेच राहतील. ते ऐकल्यावर पूर्णाजीला राग येतो. पूर्णाजी म्हणतोय, अर्जुन हे तू कसं काय ठरवलंस? आता पूर्णाजीला अर्जुन काय उत्तर देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.